त्यामुळे तर आता असं आहे की मला मर्यादा कळल्या की सगळ्या मिळून सरकारमध्ये 42 मंत्री होऊ शकतात 287 पैकी, आणि तो अँग्लो इंडियन आला तर 288 पैकी, तर तेवढे सगळे मंत्री होऊ शकत नाही. कधी कधी प्रशांत ठाकूरच्या बरोबरीनं 10 जणांना सिडकोचा अध्यक्ष होण्याची अपेक्षा असते, एक प्रशांत ठाकूर अध्यक्ष होतो. त्याच्या आधी बराच काळ झाला नाही, नंतर आता गेल्या 5 वर्षात जवळपास कोणी अध्यक्ष झाला नाही. जी संधी आपल्याला मिळते ती आपण चांगल्या पद्धतीने पार पाडावी. कोणाला आमदार व्हायचं असतं ते 12 आमदाराचं म्हटलं नाही यांनी तसं, ते 12 आमदारांमध्ये जाण्यासाठी कोण कोण इच्छुक होते, तर असं म्हणतात की 1200 लोक इच्छुक होते त्याच्यात, तर कोणाला आमदारही होता येत नाही. तर मी तर झालो आमदार. त्यामुळे जे आपल्याकडे आहे त्याच्यात समाधान मानून त्याच्यातून काय देऊ शकतो याचा प्रयत्न करावा, हे पुन्हा पुन्हा मी म्हणत राहील, पुन्हा पुन्हा.
नक्कीच तुम्ही ते करा.
पण 92 साली अपघात झाला. 92 साली त्यांचा अपघात झाला तो इथं द्रोणागिरी नोडमध्ये एका ठिकाणी झाला. त्यांच्याकडे जी गाडी होती ती गाडी बिघाड झाला होता, त्यामुळे छोटी मारुती गाडीमध्ये ते प्रवास करायचे आणि त्या गाडीमध्ये प्रवास करताना तो अपघात त्यांना झाला. तोपर्यंत ते आम्हाला वर्षातून एक कधीतरी 2-3 वेळा, कधीतरी 2-3 दिवसासाठी कधीतरी फिरायला म्हणून बाहेर घेऊन जायचे आणि वर्षातले 1 किंवा 2 दिवस कधीतरी नाटकाला आम्ही गेलोय. आम्ही सिनेमाला कधी त्यांच्यासोबत गेल्याचं मला फार आठवत नाही, पण नाटकाला ते घेऊन गेलेले आहेत. पुस्तकं जे आपण म्हणतो ती विकत त्यांनी घेऊन दिलेली आहेत. हे मी 7वी 8वीला असताना त्यावेळेला आमच्या त्यावेळेला कोकाटेचं फाडफाड इंग्लिश हे फार प्रसिद्ध होतं. तर मग कोकाटेची त्यावेळेची सगळी प्रकाशनं म्हणजे फाडफाड बोला, 24 तासात बोला, अजून काय बोला, ही सगळी मला त्यावेळेला त्यांनी विकत घेऊन दिलेली आहेत. आणि त्याच्याबरोबरीनं मग आमचं एकमेकांमध्ये आमचं जे संवाद चालायचा तो इंग्लिशमधून चालायचा, म्हणजे आम्ही एकमेकांशी इंग्रजीत बोलायचो, बाकी घरातले काही बोलते, म्हणजे त्यामुळे त्यांच्याबरोबर माझी ती सराव होऊन जायचा माझा तो. तर त्यामुळे जे काही चांगलं असू शकतं ते आपल्या मुलांमध्ये यावं आणि आता नातवांमध्ये यावं याचा प्रयत्न ते करत राहतात त्यांच्या परीनं. आणि मग त्यांची एक शैली आहे त्याच्यासाठी की ते समोरच्या व्यक्तीमध्ये चांगलं निघून यावं यासाठी त्यांच्या वयातल्या लोकांची सवय आहे की ते लोखंड टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, त्यामुळे त्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सगळं ते करत राहतात. पण त्यातून मला असं वाटतं की समोरच्यातलं चांगलं बाहेर येतं, या दृष्टिकोनातून त्यांनी आतापर्यंत जे जे केलंय मी राजकारणी पाहिले बरेचसे की त्यांचं वय ते खुर्चीतून उठू शकत नाही या पातळीवरती जातं, पण ते त्यांच्या हातातली सत्ता सोडायला तयार नसतात, त्यांचं अधिकारपद समोरच्याला द्यायला तयार नसतात. तर रामशेठ ठाकूर साहेबांनी 2006 साली मुलाला निवडणूक लढवायला सांगितली, 9 साली त्यांनी मला निवडणूक लढवायला सांगितली. त्या 2009च्या वेळेला लोक विचारायचे ते लोकसभेला निवडणूक लढवणार आहेत का, 14ला विचारायचे लढवणार आहेत का, 24ला विचारायचे लढवणार आहेत का. आणि त्यांनी 2001 साली सांगून टाकलं होतं मी 4ची निवडणूक लढवणार नाही. आपल्या मराठी भाषिक पत्रकार आहोत आपण सगळे, मला माहिती नाही किती लोकांनी ययाती नावाची वि स खांडेकरांची कादंबरी वाचलेली आहे. तर त्या कादंबरीच्याकडे पाहिलं की मला पटतं की अशा व्यक्तीचा मुलगा असणं किती भाग्य आहे.
त्यांचा कंठ असाच होतो.
आणि मग तो निर्णय घेतल्यानंतर प्रत्यक्ष एक मोठी निवडणूक आली, ती म्हणजे पनवेल नगरपालिकेची निवडणूक त्यावेळेला ती आली. ती निवडणूक आल्यावर त्यांनी सांगितलं की आता ही निवडणूक आपल्याला गांभीर्यानं लढली पाहिजे. आणि गांभीर्यानं लढली असं केव्हा म्हणू शकू, ज्या वेळेला त्यावेळेचे थेट निवडून आलेले नगराध्यक्ष जयंत म्हात्रेजी, तर जयंत म्हात्रे यांच्या विरोधामध्ये, कारण ते मी ज्या वॉर्डात राहतो त्याच वॉर्डात ते राहतात, त्यामुळे ते तिथून पुढची निवडणूक थेट नव्हती, ती वॉर्डाची होती, त्यामुळे त्याला ते उभे राहणार, तर त्यांच्यासमोर दुसऱ्या तिसऱ्या कोणाला तरी उभं करायचं, तर ती निवडणूक आपण गंभीरपणानं लढवतो असा सिग्नल पक्षामध्ये जाणार नाही. आणि म्हणून मला त्यांनी सांगितलं की तुलाच लढवायची ही निवडणूक. आणि मग तेव्हापासून तो लोकप्रतिनिधी बनण्याच्या कडचा प्रवास सुरू झाला. दरवेळेस राजकारणात मी होतो, फक्त निवडणूक लढवावी लागेल आणि निवडणूक लढवायची म्हटल्यावरती ती जबाबदारी घ्यावी लागेल, ती जबाबदारी घ्यायची म्हणजे आवश्यक तितका वेळ द्यायला पाहिजे, याची मानसिकता आधी नव्हती, ती तिथून तयार व्हायला सुरुवात झाली. नसतो झालो जर राजकारणी तर एका अर्थानं मी कॉन्ट्रॅक्टर होतो, म्हणजे कन्स्ट्रक्शन कंपनीचं काम पाहत होतो आणि त्याच्यातही या परिसरात काम करताना वेगवेगळ्या पद्धतीचे चॅलेंजेस, म्हणजे चरितार्थ उदरनिर्वाहाचं साधन कॉन्ट्रॅक्टरशिप असतं. पण मगाशी जसा उल्लेख केला गेला तसा की साहित्य वाचनाची वगैरे जी आवड आहे, म्हणजे 2013 साली आपलं नाट्यगृह पनवेलचं तयार झालं आणि ते नाट्यगृह तयार झाल्यापासून त्या नाट्यगृहामध्ये मी एकही अख्खं नाटक पाहू शकलेलो नाही अजूनपर्यंत.
आणि ते तयार व्हायच्या आधी विष्णुदास भावे, शिवाजी मंदिर, कालिदास मुलुंड, कुठे दामोदर परळ, गिरगाव म्हणाल तिथे जाऊन नाटकं मी पाहिलेली आहे. ठाण्याला गडकरी रंगायतन, अशी सगळीकडे नाटकं जाऊन पाहिली. फक्त पनवेलच्या नाट्यगृहात मी अख्खं नाटक अजून पाहू शकलेलो नाही, कारण तिथे भेटलं, तिथे मी जाणार आहे असं माझ्या डायरीत कोणी पाहिलं की तो इथंच आहात ना, मग याल ना, असं म्हणून माझा वेळ कोणीतरी मागून घेतं. तितकं महत्त्वाचं असल्यामुळे बाई बऱ्याच वेळा तो वेळ द्यावा लागतो. तर मग जर नसतो राजकारणात तर मला असं वाटतं की काही हे जे छंद ज्याला म्हणूया चांगल्या अर्थानं, तर असे जोपासता आले असते त्यावेळेला.